नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद चौऱ्याऐंशी आर्टिकल एटी फोर या कलमाच्या तरतुदी सविस्तरपणे समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद चौऱ्याऐंशी आर्टिकल एटी फोर हे कलम संसदेचे सदस्य म्हणजे खासदार होण्यासाठी आवश्यक असलेल्या पात्रतेशी क्वालिफिकेशनशी संबंधित आहे. देशाचे कायदे बनवणाऱ्या व्यक्तींमध्ये कोणते गुण किंवा अटी असाव्यात हे या कलमाद्वारे निश्चित केले जाते. काय म्हटलेलं आहे या कलमात? तर हे कलम संसदेचे सदस्य खासदार होण्यासाठी आवश्यक असलेल्या पात्रतेशी क्वालिफिकेशनशी संबंधित आहे. देशाचे कायदे बनवणाऱ्या व्यक्तींमध्ये कोणते गुण किंवा अटी असाव्यात हे या कलमाद्वारे निश्चित केले जाते. या कलमाचे सविस्तर विश्लेषण पाहूया. नाव आहे कलमाचे Qualification for membership of Parliament, संसदेच्या सदस्य सदस्यत्वासाठी पात्रता. व्याख्या काय? कोणत्या कोणतीही व्यक्ती संसदेच्या सदस्य बनून म्हणून निवडली जाण्यास पात्र असणार नाही. कोणतीही व्यक्ती संसदेचे सदस्य म्हणून निवडली जाण्यास पात्र असणार नाही जोपर्यंत ती भारताची नागरिक नसेल, तिने निवडणूक आयोगा आयोगाद्वारे अधिकृत केलेल्या व्यक्तीसमोर तिसऱ्या अनुसूचीनुसार शपथ घेतलेली नसेल, राज्यसभेच्या बाबतीत तिचे वय तीस वर्ष वर्षांपेक्षा कमी नसेल आणि लोकसभेच्या बाबतीत तिचे वय पंचवीस वर्षापेक्षा कमी नसेल. संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे विहित केलेला इतर पात्रता तिच्याकडे नसतील. काय म्हटलेलं आहे? तरतूद काय केलेलं आहे या कलमात? कोणतीही व्यक्ती, अशी कोणतीही व्यक्ती संसदेचे सदस्य म्हणून निवडली जाण्यास पात्र नसणार असणार नाही जोपर्यंत ती भारताची नागरिक नसेल, तिने निवडणूक आयोगाद्वारे अधिकृत केलेल्या व्यक्तीसमोर तिसऱ्या अनुसूचीनुसार शपथ घेतलेली नसेल, राज्यसभेच्या बाबतीत तिचे वय तीस वर्षांपेक्षा कमी नसेल आणि लोकसभेच्या बाबतीत तिचे वय पंचवीस वर्षांपेक्षा कमी नसेल. संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे विहित केलेल्या इतर पात्रता तिच्याकडे नसतील, ती व्यक्ती सदस्य बनू शकते, सदस्यत्वासाठी पात्रता होईल. सोप्या शब्दात समजून घेऊया. खासदार होण्यासाठी तीन मुख्य अटी आहेत. भारतीय असणे, व्यक्ती भारताची नागरिक असावी, वयाची अट लोकसभेसाठी किमान पंचवीस वर्ष आणि राज्यसभेसाठी किमान तीस वर्ष पूर्ण असावीत. शपथ, निवडणुकीसाठी अर्ज भरताना संविधानाप्रती श निष्ठेची शपथ घेणे अनिवार्य आहे. इतर अटी काय? संसदेने वेळोवेळी बनवलेल्या कायद्यांचे, उदाहरणार्थ गुन्हेगारी पार्श्वभूमी नसावी, पालन करणे गरजेचं आहे. काय म्हटलेलं आहे? तर ती व्यक्ती खासदार होण्यासाठी तीन मुख्य अटी असणे गरजेचं आहे. भारतीय असणे, व्यक्ती भारताची नागरिक असावी, वयाची अट काय? लोकसभेसाठी किमान पंचवीस वर्ष आणि राज्यसभेसाठी किमान तीस वर्ष पूर्ण असावीत. शपथ काय? निवडणुकीसाठी अर्ज भरताना संविधानाप्रती निष्ठेची शपथ घेणे अनिवार्य आहे. इतर अटी काय? संसदेने वेळोवेळी बनवलेल्या कायद्यांचे, उदाहरणार्थ गुन्हेगारी पार्श्वभूमी नसावी, पालन करणे गरजेचे आहे.
ते ह्या अटी पूर्ण झाल्यास तो खासदार होण्यास पात्र होतो, ती व्यक्ती पात्र होते. हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? देशाचा कारभार चालवण्यासाठी आणि कायदे बनवण्यासाठी प्रगल्भ आणि जबाबदार व्यक्तींची गरज असते. जर वयाची किंवा नागरिकत्व नागरिकत्वाची अट नसती तर अपरिपक्व आणि परकीय हितसंबंध जपणाऱ्या व्यक्ती संसदेत पोहोचण्याची शक्यता होती. लोकशाहीचे पावित्र्य टिकवण्यासाठी किमान मानके, मिनिमम स्टँडर्ड ठरवणे आवश्यक होते, म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. का आलं अस्तित्वात? तर देशाचा कारभार चालवण्यासाठी आणि कायदे बनवण्यासाठी प्रगल्भ आणि जबाबदार व्यक्तींची गरज असते. जर वयाची किंवा नागरिकत्वाची अट नसती तर अपरिपक्व आणि परकीय हितसंबंध जपणाऱ्या व्यक्ती संसदेत पोहोचण्याची शक्यता होती. लोकशाहीचे पावित्र्य टिकवण्यासाठी किमान मानके, मिनिमम स्टँडर्ड ठरवणे आवश्यक होते, म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय आहेत? सुरक्षा आणि निष्ठा. केवळ भारतीय नागरिकच कायदे बनवू शकतात हे सुनिश्चित करणे. परिपक्वता, पंचवीस ते तीस वर्षांच्या वयोगटातील अट घातली आहे, कारण कायदे बनवण्यासाठी अनुभवाची आणि स्थिर बुद्धीची गरज असते. कायदेशीर सु सुसूत्रता, देशाला भविष्यात नवीन पात्रता, उदाहरणार्थ शैक्षणिक आणि व्यावसायिक, ठरवण्याचा अधिकार देणे. हे या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहेत. कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. उल्लंघन, जर एखाद्या व्यक्तीने आपले वय चुकीचे सांगितले किंवा नागरिकत्वाची खोटी माहिती देऊन निवडणूक लढवली तर ते उल्लंघन मानले जाते. उपाय काय? निवडणुकीनंतर निवडणूक याचिका, इलेक्शन पिटिशन दाखल करून अशा निवडणुकीचा उच्च न्यायालयात आव्हान देता येते. शिक्षा काय? जर पात्रता सिद्ध झाली नाही तर त्या व्यक्तीची निवड रद्द, वॉइड ठरवली जाते. तसेच खोटी माहिती दिल्याबद्दल दंड किंवा फौजदारी कार्यवाही होऊ शकते. ते या कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय आहेत. आता या कलमासंबंधित असलेले न्यायालयीन प्रकरणे कोणत्या ते पाहूया. प्रकरण बी आर कपूर विरुद्ध तमिळनाडू राज्य, दोन हजार एकमधला हा खटला आहे. निष्कर्ष काय काढला या खटल्याचा? सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की जर एखादी व्यक्ती अनुच्छेद चौऱ्याऐंशी अंतर्गत पात्र नसेल किंवा तिला गुन्ह्यासाठी शिक्षा झाली असेल तर ती पदावर राहू शकत नाही. केवळ लोक लोकांचा पाठिंबा आहे म्हणून अपात्र व्यक्ती लोकप्रतिनिधी बनू शकत नाही. काय म्हटलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यात? बी आर कपूर विरुद्ध तमिळनाडू राज्यामध्ये दोन हजार एकमधला हा खटला आहे. काय निर्णय दिलेला आहे? सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की जर एखादी व्यक्ती अनुच्छेद चौऱ्याऐंशी अंतर्गत पात्र नसेल किंवा तिला गुन्ह्यासाठी शिक्षा झाली असेल तर ती पदावर राहू शकत नाही. केवळ लोकांचा पाठिंबा आहे म्हणून अपात्र व्यक्ती लोकमती लोकप्रतिनिधी म्हणून बनू शकत नाही, असा निर्णय या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. प्रकरण दुसरा, व्यंकट के व्यंकट चलमन चलम व्यंकटचलम विरुद्ध स्वामीनाथन एकोणीसशे नव्याण्णवमधला खटला आहे. या खटल्यात निर्णय काय दिला आहे? जर एखाद्या सदस्याने वयाची खोटी माहिती दिली असेल तर निवडणूक संपल्यानंतरही उच्च न्यायालयात अशा सदस्याला अपात्र ठरवू शकते. काय निर्णय दिलेला आहे या खटल्यात? जर एखाद्या सदस्याने वयाची खोटी माहिती दिली असेल तर निवडणूक संपल्यानंतरही उच्च न्यायालय अशा सदस्याला अपात्र ठरवू शकते, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता या कलम कलमासंबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे बघूया. अनुच्छेद एकशे दोन सदस्यांच्या अपात्रतेच्या डिस्क्वालिफिकेशनच्या अटी, उदाहरणार्थ लाभाचे पद धारण करणे, वेड किंवा दिवाळखोरी असे इत्यादी. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न, Representation of People People Act nineteen fifty one. संसदेने याच कायद्याद्वारे इतर पात्रता आणि अपात्रता, उदाहरणार्थ दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेली व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही, ठरवल्या आहेत. या प्रकारच्या अपात्रता ठ ठरवलेल्या आहेत. तिसरी अनुसूची, थर्ड शेड्यूलमध्ये शपथेचा नमुना दिलेला आहे. ते हे काही या कलमा सं कलमासंबंधित असलेले संविधानिक कलमे आणि कायदे आहेत. आता या कलमाची समीक्षा काय करता येईल? सकारात्मक बाजू काय घेता येईल? हे कलम लोकशाहीत किमान निकष लावते, ज्यामुळे कायदेमंडळाची प्रतिष्ठा टिकून राहते. काय सकारात्मक बाजू? तर हे कलम लोकशाहीत किमान निकष लावते, ज्यामुळे कायदेमंडळाची प्रतिष्ठा टिकून राहते. नकारात्मक बाजू काय समजून घेता येईल? संविधानात सदस्यांसाठी कोणतीही शैक्षणिक पात्रता दिलेली नाही. काय? संविधानात सदस्यांसाठी कोणतीही शैक्षणिक पात्रता दिलेली नाही. यामुळे अनेकदा अशिक्षित अशिक्षित किंवा कायद्याचे ज्ञान नसलेले लोक कायदे बनवण्यासाठी संसदेत पोचतात, अशी टीका केली जाते. तर अशा प्रकारे ह्या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल ह्या कलमाचं? त्या अनुच्छेद चौऱ्याऐंशी संसदेच्या सदस्यत्वाचा उंबरठा आहे. हे केवळ वयाची अट सांगत नाही, तर संविधानाप्रती असलेली निष्ठाही तपासते. जरी शैक्षणिक अटी नसल्या तरी संसदेने लोकप्रतिनिधित्व कायद्याद्वारे वेळोवेळी यात सुधारणा करून गुन्हेगारांना राजकारणापासून दूर ठेवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. काय म्हटलेलं आहे? निष्कर्ष काय काढ काढता येईल? अनुच्छेद चौऱ्याऐंशी हे संसदेच्या सदस्यत्वाचा उंबरठा आहे. हे केवळ वयाची अट सांगत नाही, तर संविधानाप्रती असलेली निष्ठाही तपासते. जरी शैक्षणिक अटी नसल्या तरी संसदेने लोकप्रतिनिधित्व कायद्याद्वारे वेळोवेळी यात सुधारणा करून गुन्हेगारांना राजकारणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेले आहे. तर मित्रो, आज आपण भारतीय संविधानातील कलम चौऱ्याऐंशी आर्टिकल एटी फोर या कलमाच्या तरतुदी सविस्तरपणे समजून घेतलेल्या आहेत. हे कलम हे कलम व या कलमाच्या तरतुदी अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हे कलम ह्या व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून या कलमाच्या तरतुदी तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजून येतील. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना हे व्हिडिओज पाठवा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्रो, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.